गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला झालेली आयुष कोमकरच्या हत्येची धक्कादायक घटना पुणेकरांच्या मनात ताजी असतानाच काल मध्यरात्री पुण्यातील कोथरूड परिसरात पुन्हा एक गोळीबाराची घटना घडली. या घटनेमुळे पुन्हा एकदा पुणेकरांची झोप उडाली आहे आणि संपूर्ण शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. प्राथमिक माहितीनुसार हा गोळीबार कुख्यात गुंड निलेश घायवळच्या टोळीकडून आल्याचं समोर आलंय आणि पुण्यात आता आणखी एक टोळी युद्ध होणार का याबद्दल भीती निर्माण झाली आहे. तेव्हा कोथरूडमध्ये झालेल्या या गोळीबाराचं नेमकं कारण काय होतं, तसंच हा गोळीबार म्हणजे पुन्हा एका नव्या टोळी युद्धाला आमंत्रण तर नाही ना, समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BAKHARLive. तर मंडळी, ही घटना आहे कोथरूडच्या शिंदेचाळ परिसरातली. त्या परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास मुठेश्वर मित्रमंडळासमोर 36 वर्षीय प्रकाश धुमाळ आपल्या मित्रांसोबत बोलत उभे होते. तेव्हा ते बोलत असताना अचानक तिथे एक गाडी आली. त्यात कुख्यात गुंड निलेश घायवळच्या टोळीतले मयूर कुंभारे, मुसा शेख, रोहित आखाड आणि गणेश राऊत हे 4 जण होते, ज्यांनी मला तू रस्ता का देत नाहीस असं म्हणत गाडीला साईड न दिल्याच्या कारणावरून गोळीबार केलाय. ज्यापैकी मयूर कुंभारने थेट प्रकाश धुमाळवर गोळीबार केलाय आणि त्यांच्यावर निशाणा साधत 3 गोळ्या झाडल्या. या धुमाळ यांच्या मानेला आणि मांडीला गोळी लागली, परिणामी ते गंभीररित्या जखमी झाले. तेव्हा गोळ्या लागल्यानंतर प्रकाश धुमाळ जखमी अवस्थेत आपला जीव मुठीत घेऊन पळत सुटले. त्यामुळे घटनास्थळी त्यांच्या रक्ताचे ठसे दिसून आले. त्यानंतर प्रकाश धुमाळ यांना कोथरूडच्या सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि त्यांच्यावर योग्य ते उपचार सुरू झाले. त्यानंतर पोलिसांनी लगेचच या प्रकरणाचा तपास घेतला. यात प्रकाश धुमाळ यांच्यावर गोळीबार करणारे मयूर कुंभारे आणि आनंद चांडलेकर या आरोपींना तात्काळ अटक करण्यात आली आहे. तर यातील इतर आरोपी फरार झालेत. यात स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार काल मध्यरात्री ज्यांच्यावर गोळीबार झाला त्या प्रकाश धुमाळ यांची कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, तरी देखील केवळ गाडीला रस्ता दिला नाही या क्षुल्लक कारणावरून ही घटना घडली आहे. आणि या छोट्या कारणावरून आक्रमक झालेल्या गुंडाच्या टोळीमुळे प्रकाश धुमाळ यांच्या जीवाला धोका निर्माण झाला. आणि हा गोळीबार करणारे गुंड निलेश घायवळच्या टोळीतले असल्याचं याचं रूपांतर आता टोळी युद्धात होतंय की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. आणि पर्यायाने पुण्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला. पुण्यातील कोथरूड सारख्या मध्यवस्ती भागात लोकवस्ती असलेल्या परिसरात मध्यरात्री झालेल्या या गोळीबाराच्या आवाजाने इथले स्थानिक नागरिक चांगलेच धास्तावलेत आणि रस्त्यावर सांडलेलं रक्त बघून चांगलेच भयभीत झाले. या धक्कादायक बाब म्हणजे ही घटना जिथे घडली त्या जागेपासून केवळ 200 मीटर अंतरावर kothrud police स्टेशन आहे. तरी देखील फायरिंग झाल्यानंतर पोलिसांना घटनास्थळी पोहोचायला अर्धा तास लागला आणि या अर्ध्या तासाच्या कालावधीवरून पुन्हा एकदा पुणे पोलिसांच्या कर्तव्य दक्षतेवर प्रश्न उपस्थित राहिले.
या स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेत गोळीबार झालेले प्रकाश धुमाळ जर खरोखरच गुन्हेगारी पार्श्वभूमीचे नसतील आणि तरी देखील फक्त गाडीला साईड न दिल्याच्या रागातून एवढा गंभीर प्रकार घडत असेल आणि गुंडांची ही टोळी अशा प्रकारे सर्रासपणे गोळीबार करत असेल तर ही बाब नक्कीच चिंताजनक आहे. तसंच या घटनेच्या आडून जर कुख्यात गुंड निलेश घायवळच्या टोळीचा धुमाकूळ वाढत असेल तर ही पुणेकरांच्या दृष्टीने निश्चितच धोकादायक बाब आहे. त्यामुळेच आता हा प्रकार खरंच फक्त गाडीला साईड न दिल्याच्या रागातून घडलाय की त्यामागे आणखी काही वेगळं कारण होतं हे पोलीस तपासानंतर कळेलच. पण हे सगळं असलं तरी आता पुण्यात एकीकडे आंदेकर आणि कोमकर यांच्यातल्या टोळीयुद्ध पेटलेलं असताना आणि आयुष कोमकरच्या हत्येचा तपास सुरू असताना आता या घायवळ टोळीने पुणे पोलिसांची डोकेदुखी वाढवली आहे. त्यात भर म्हणून पोलिसांना घटनास्थळी पोहोचायला उशीर झाल्याने त्यांच्या कामाबद्दल प्रश्न उपस्थित होऊ लागलेत. तेव्हा आता पोलीस या प्रकरणाचा तपास कसा करतील, पुण्यातल्या गुंडांच्या टोळ्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी काय कारवाई केली जाईल, तसंच आता ही वाढती गुन्हेगारी बघता पुण्याच्या गुन्हेगारीला आळा घालण्यात इथल्या यंत्रणेला यश मिळेल का, आणि मुख्य म्हणजे या प्रकरणात दोषी असलेल्या घायवळ टोळीवर पोलीस नेमकी कशी कारवाई करतायत याची उत्तरं येत्या काही दिवसात मिळतीलच. पण तोपर्यंत पुण्यातील या वाढत्या गुन्हेगारीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.